श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश पालकत्व योजनेतील तीनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शनिवारपेठेतील नवीन मराठी शाळेच्या प्रांगणात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व ग्राहक पेठेचे कार्यकारी संचालक सूर्यकांत पाठक यांच्या हस्ते झाले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, मंगेश सूर्यवंशी, विजय भालेराव यासह डॉक्टर संजीव डोळे आदी उपस्थित होते. शिबिरात दोनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी व दोनशे एकतीस विद्यार्थ्यांची दंत तपासणी करण्यात आली. यावेळी बोलताना सूर्यकांत पाठक म्हणाले, समाजात जे गुणवत्तापूर्ण असते त्याची किंमत सर्वाधिक असते. त्याचप्रमाणे जी व्यक्ती जास्त काम करते आणि ज्याची क्षमता जास्त आहे त्याला जास्त किंमत मिळते. मात्र समाजात अशी काही कामे आहेत ज्याचे मूल्य पैशात करता येत नाही. दगडूशेठ गणपती ट्रस्टचे विश्वस्त, पालकत्व योजनेतील शिक्षक आणि डॉक्टर यांचे योगदान अमूल्य असून विद्यार्थ्यांसाठी त्यांनी केलेल्या कार्याचे मूल्य पैशात होऊ शकत नाही. महेश सूर्यवंशी म्हणाले, दोन हजार दहामध्ये ट्रस्टच्या जय गणेश पालकत्व योजनेला प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक अडचणी दूर करण्यासोबतच त्यांच्या आरोग्याची काळजी देखील घेतली जाते. भारत विश्वगुरू होण्यास शिक्षण व आरोग्य या क्षेत्रात मोठे कार्य करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ट्रस्टतर्फे लहान मुलांचे डोळे, दात यासह संपूर्ण आरोग्याची तपासणी शिबिरात केली जाते. तसेच या मुलांचे आरोग्यविषयक रेकॉर्ड देखील ठेवले जाते. योजनेतील विद्यार्थी तन्मय कबाडे म्हणाला, दोन हजार सतरामध्ये या योजनेत मी आलो. माझ्या घरी सुविधा मर्यादित होत्या, मात्र माझे स्वप्न मोठे होते. योजनेत आल्यावर तू सक्षम आहेस ही जाणीव मला मिळाली. निरोगी आरोग्यासह आत्मविश्वासाने मी आज उभा असून डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षाला आहे, याचे श्रेय दगडूशेठ गणपती ट्रस्टला जाते. योजनेतील विद्यार्थिनी श्रद्धा चिन्नी म्हणाली, इयत्ता दुसरीपासून मी या योजनेत आहे. आपले शारीरिक आरोग्य चांगले असेल तर अभ्यासात लक्ष लागते. आपल्या प्रत्येकाचे जीवन आव्हानात्मक असून आरोग्य तपासणी महत्त्वाची आहे. मला या प्रवासात आलेल्या आरोग्यासह सर्व अडचणीत ट्रस्टने साथ दिल्याने मी यशस्वी होऊ शकले, असंही तिने सांगितलं.
जय गणेश. आज जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेच्या अंतर्गत हे वार्षिक आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये सर्व योजनेतल्या विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी या ठिकाणी करण्यात येते. या आरोग्य तपासणीमध्ये विशेषतः दातांच्या समस्या आणि डोळ्यांच्या समस्यांवर जास्त भर दिलेला आहे. आपण पाहताय या ठिकाणी डेंटल व्हॅन ही ट्रस्टच्या वतीने उपलब्ध करून दिलेली आहे. तशीच डोळे तपासणीची देखील व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना दातांचे प्रॉब्लेम हे अधिक असतील त्यांची पुढची व्यवस्था म्हणजे रूट कॅनलसारख्या ज्या ट्रीटमेंट आहेत किंवा ब्रिजच्या ट्रीटमेंट आहेत किंवा चांदी भरायच्या ट्रीटमेंट आहेत, ह्या पुढील ट्रीटमेंट देखील ट्रस्टच्या वतीने विनामूल्य करून देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना डोळ्यांचे जे प्रश्न असतात, प्रॉब्लेम असतात, त्यांची तपासणी करून ज्यांना चष्मा आहे त्यांना चष्म्याची व्यवस्था करण्यात येईल आणि ज्यांना अधिक काही एखाद्या रेअर केसमध्ये ऑपरेशन करण्याची गरज असेल ते देखील विनामूल्य करण्याची व्यवस्था या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने केलेली आहे. संपूर्ण हेल्थ चेकअप कॅम्प हा या ठिकाणी होमिओपॅथिक विभागाच्या वतीने डॉक्टर संजीव डोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तीस तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमास माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.